आणि या मधुमेह दिन आणि मधुमेह कशामुळे होतो आणि मधुमेह आपण कसं राखलं पाहिजे. आता एक या पोस्टरमध्ये आपण बघत आहोत की या तीन कारणामुळं म्हणजे शुगर, ऑइल आणि साल्ट याचे प्रमाण या मधुमेह होण्याचे कारण असतात. ह्याच्या अतिसेवनामुळं या मधुमेह होण्याचे कारण होतात. त्यामुळं पहिलं म्हणजे हे आपण वजन कमी करणे आणि धूम्रपान, तंबाखू खाणे, गुटखा, दारू पिणे या सगळ्या काही कारणामुळे काय होतं, मधुमेह होण्याची शक्यता असते. हे अजून हे वाईट सवयीमध्ये आले. अजून लठ्ठपणा, आपण जर शारीरिक व्यायाम जर कमी प्रमाणात केलं ह्या कारणामुळे सुद्धा मधुमेह होण्याची शक्यता जास्त असतो. म्हणजे अजून एक कारण म्हणजे आपल्या अनुवंशिकता, जर आपल्या आईवडिलांना असेल किंवा आपल्या आजी आजोबांना असेल तरीसुद्धा ते आपल्या पुढच्या पिढीला मधुमेह होण्याची शक्यता जास्त असते. आता आजच्या कालामध्ये जास्तीत जास्त धूम्रपान, सेडेंटरी लाईफस्टाईल ह्या कारणामुळे मधुमेहाचं प्रमाण जास्त वाढायला लागले. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे तेलकट पदार्थ कमी खाणे, शुगर कमी खाणे आणि साल्टचं मात्रा व्यवस्थितपणे खाणे ह्या कारणामुळे आपल्याला मधुमेह प्रमाण कमी होतो. आणि दुसरा म्हणजे हे बघा, आहार, बॅलन्स डाईट हे चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे. हे प्रथिनयुक्त आहार जास्त घेतलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हे केमिकल विरहित म्हणजे केमिकल नसलेले आहार आपण घेतलं पाहिजे. जास्तीत जास्त कोल्ड्रिंक्स पिणं किंवा जास्त बाहेरचे आहार खाणं यांच्यामुळे सुद्धा हे मधुमेह होण्याची किंवा त्याच्यामुळं वजन वाढण्याची शक्यतासुद्धा जास्त होते. त्यामुळे हे वजन वाढल्यामुळे मधुमेहाचे होण्याची शक्यता जास्त प्रमाणात वाढते, ज्याच्यामुळे अनेक आजार, हार्ट आजार वाढतो, किडनीचे आजार वाढतात किंवा आपले नसा वगैरे ते काय कमकुवत होतात आणि त्यामुळं काय होते, हातापायाची काय काम करण्याची क्षमता जे काय ते सुद्धा कमी होते. त्यामुळे बॅलन्स डाईट. आणि अजून म्हणजे हे आपले पूर्वीचे आहार म्हणजे आपण ह्या पद्धतीने आहार घ्यायचो. ह्याच्यामध्ये बघा, या एका बाजूला हे आहार आहे, या आहाराचं रूपांतर आपण या आहारामध्ये केलं पाहिजे. या आहारामध्ये बघा, कोल्ड्रिंक, चिप्स आहे, असे अनेक तळलेले पदार्थ ह्यामध्ये आहेत. या तळलेल्या पदार्थामध्ये मधुमेह होण्याची शक्यता जास्त असतो. आणि ह्यामध्ये कसं आहे, आता बघा, ताक हे काही शेतामध्ये भेटणारे जे काही भाजीपाले आहेत, या भाजीपाले जर आपण जास्त खाल्लो ते ह्याच्यापासून आपल्याला हे मधुमेह एवढंच नाही, काही बरेच आजार ह्या आहारामुळे होत नाही. हे झाले मधुमेह कारणे. आणि मधुमेह आपण प्रतिबंध कसं करायचं म्हणजे दररोज आपण व्यायाम केलं पाहिजे, जे काही व्यसन असतील ते आपण व्यसन सोडलं पाहिजे.